Shilpa shirodkar या नव्वदच्या दशकातील नामवंत अभिनेत्री. हम, गोपी किशन, आखे, रघुवीर यांसारख्या हिट चित्रपटांमधून त्यांनी स्वतःची वेगळी छाप निर्माण केली होती. मात्र करिअरच्या शिखरावर असतानाच त्यांनी लग्न करून अभिनय क्षेत्रापासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. लग्नानंतर शिल्पा परदेशात स्थायिक झाल्या आणि तिथेच त्यांचं आयुष्य नव्या वाटेवर गेलं. अलीकडेच त्यांनी अभिनेत्री डेलनाज इराणीला दिलेल्या मुलाखतीत परदेशात राहण्याचा अनुभव सांगितला. शिल्पा म्हणाल्या, मला लोकांमध्ये राहायला खूप आवडतं. माझ्या करिअरमुळे मी नवनवीन लोकांना भेटायचे. सततच्या व्यस्त दिनचर्येत मला एकटेपणाची जाणीव कधीच झाली नाही. पण परदेशात राहताना मला खूप एकटं वाटायचं. आम्ही एका देशात स्थिरावलोच नाही, सतत प्रवास करावा लागला. त्यामुळे एकटेपणा मला खूप जाणवायचा आणि कधी कधी तो सहन करणं अवघड व्हायचं. त्या पुढे म्हणाल्या की नवऱ्याच्या कामामुळे तो सतत प्रवास करतो आणि मुलगीही शिक्षणासाठीही बाहेर गेलेली आहे. त्यामुळे घरी एकटं राहणं कठीण होतं. तरुणपणी ही गोष्ट सहज वाटली, पण आता मात्र माणसांची, आपुलकीची साथ गरजेची वाटते. कामाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी अनुभव शेअर केला. काही गाजलेल्या वेब सिरीजमध्ये त्यांना भूमिका ऑफर झाल्या होत्या, पण काही सीन न पटल्यामुळे त्यांनी नकार दिला. तरीही कास्टिंग एजंटशी संपर्क ठेवून त्या कामाच्या शोधात आहेत. वर्क फ्रंट बद्दल बोलायचं तर शिल्पा शिरोडकर लवकरच जटाधरा या दाक्षिणात्य चित्रपटामधून प्रेक्षकांसमोर येणार आहे. यात त्यांनी शोभा ही भूमिका साकारली असून सोशल मीडियावर त्यांनी शेअर केलेल्या पोस्टमुळे चाहत्यांची उत्सुकता अधिकच वाढली आहे.